मनमाडजवळ पानेवाडी येथे भीषण अपघात, साकोरा येथील तरुणाचा जागीच मृत्यू. मनमाड नांदगाव राष्ट्रीय महामार्गावर पुन्हा एकदा भीषण अपघात घडला असून यात साकोरा येथील समाधान हिरे, वय 28, या तरुणाचा जागीच मृत्यू झालाय. ही घटना आज सकाळी पानेवाडी गावाजवळील इंधन कंपनीसमोर घडली. समाधान हिरे हे मोटरसायकलवरून जात असताना अज्ञात वाहनानं त्यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. या धडकेत ते गंभीर जखमी झाले असून घटनास्थळीच त्यांचा मृत्यू झाला. केवळ 2 दिवसांपूर्वी याच महामार्गावरील हिसवळ शिवारात दोन तरुणांचा अपघातात मृत्यू झाला होता. अवजड वाहनांची प्रचंड वर्दळ, टँकर व कंटेनरचा सततचा वेग तसेच सुरक्षिततेच्या उपाययोजनांचा अभाव यामुळे ऐन 7 N 753 हा महामार्ग मृत्यूचा सापळा ठरत असल्याची भीती नागरिक व्यक्त करत आहेत. वारंवार घडणाऱ्या अपघातांमुळे स्थानिक नागरिकांमध्ये संतापाची लाट असून त्यांनी शासन व प्रशासनाकडे तातडीने सुरक्षा उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. NashikkHabar तालुका प्रतिनिधी मच्छिंद्र साळुंखे.